कधी असं वाटलं नाही का की तुम्ही पूर्ण श्वास घेऊ शकत नाही? कदाचित तुम्हाला एम्फिसेमा असेल. एम्फिसेमा हा एक दीर्घकालीन फुफ्फुसाचा आजार आहे, जो COPD म्हणजेच क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिसीज या आजाराअंतर्गत येतो. या स्थितीत तुमच्या फुफ्फुसामधील लहान हवेच्या पिशव्या, ज्यांना अल्व्होली म्हणतात, त्या खराब होतात, ज्यामुळे श्वास घेणे कठीण होते. जेव्हा या हवेच्या पिशव्या कमकुवत होतात आणि फुटतात, ब्रेकेट टाइम पॉइंट हा तुमचे फुफ्फुस पुरेसा ऑक्सिजन घेऊ शकत नाहीत. यामुळे श्वास लागणे, सतत खोकला येणे, शिट्टी वाजणे आणि थकवा येतो. याचे सर्वात मोठे कारण काय? सिगारेटचा धूर, वायू प्रदूषण, रासायनिक धूर आणि धूर यांसारख्या हानिकारक पदार्थांचा दीर्घकाळ संपर्क. एम्फिसेमाचे दोन प्रकार आहेत: सेंट्रिलोब्युलर, जो फुफ्फुसांच्या वरच्या भागाला प्रभावित करतो, आणि पनलोब्युलर, जो संपूर्ण फुफ्फुसांना प्रभावित करतो. कोणाला जास्त धोका आहे? धूम्रपान करणारे, परेर वर्षांपेक्षा ज्या जास्त वयाचे लोक, फुफ्फुसांना हानी पोहोचवणाऱ्या पदार्थांच्या संपर्कात येणारे आणि ज्यांच्या कुटुंबात या आजाराचा इतिहास आहे. विशेषतः जर तुमच्याकडे अल्फा अँटीट्रिप्सिन नावाचे संरक्षक प्रथिन नसेल तर. एम्फिसेमावर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्हाला त्रास देणाऱ्या गोष्टी टाळणे आवश्यक आहे. निरोगी जीवनशैली पाळा, श्वासोच्छवासाचे व्यायाम करा आणि संसर्ग टाळण्यासाठी लसीकरण करून घ्या. एम्फिसेमा समजून घेणे हे त्यावर नियंत्रण ठेवण्याचे पहिले पाऊल आहे. जागरूक रहा, निरोगी रहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kent homeopathy dot com ला भेट द्या.